नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
कुंभारी येथे सोलापूर शहरातील तीस हजार असंघटित कामगारांचा एकात्मिक महत्त्वाकांक्षी पथदर्शी रे नगर गृहनिर्माण प्रकल्प साकारत आहे. या गृहनिर्माण प्रकल्पाचा हस्तांतरण सोहळा नियोजित बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी होणार असून त्या अनुषंगाने या वसाहतीत वास्तव्यास येणाऱ्या सर्व लाभार्थ्यांना नियमितपणे स्वच्छ व स्वस्त पिण्यासाठी मुबलक पाणी तसेच अन्य जीवनावश्यक घटकांसाठी वापरण्यात वापरण्यासाठी पाणी हे अत्यंत अत्यावश्यक आहे. याकरिता महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग लाभक्षेत्र विकास प्राधिकरण यांच्याशी सिंचन भवन येथे दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी बिगर सिंचन पाणी वापर करार झालेला आहे. या करारामुळे रे नगर वसाहतीला दररोज चोवीस एम एल डी पाणी एन टी पी सीकडून मिळणार आहे. या मिळालेल्या पाण्यातून वापर झालेल्या पाण्याचे जलशुद्धीकरण करून सोळा एम एल डी पाणी एन टी पी सीला परत पुरवठा करावयाचे आहे. हा करार अभूतपूर्व व ऐतिहासिक करार असून या करारान्वये लाभार्थ्यांना चोवीस तास पाणी उपलब्ध होणार आहे. याकरिता शासनाकडे सातत्याने पाठपुरावा केला असून शासनानेही याची दखल घेऊन लाभार्थ्यांकरिता सहकार्याची भूमिका निभावलेली आहे. केंद्र व राज्य सरकारचे विशेष आभार लाभार्थ्यांच्या वतीने रे नगर फेडरेशनच्या वतीने प्रकल्पाचे मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांनी सिंचन भवन सोलापूर येथे व्यक्त केले. मंगळवारी दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग लाभक्षेत्र विकास प्राधिकरण अधीक्षक अभियंता माननीय धीरज साळे व रे नगर फेडरेशन यांचा सिंचन भवन सोलापूर येथे लाभार्थ्यांना पिण्यासाठी व वापरासाठी मुबलक पाणी वितरणाचा अधिकृत अभूतपूर्व करार झाला.
आम्हाला मोफत देण्याचा करार आता झालेला आहे. हा ऐतिहासिक करार आहे. या करारामुळं तिथल्या श्रमिकांना प्रत्येक महिन्याला दोनशे ते दोनशे दहा रुपयामध्ये त्यांना चोवीस तास पाणी मिळेल आणि भविष्य काळात सोलार यशस्वी झालं तर शंभर रुपयाच्या आत त्यांना पाणी मिळवून देण्याची प्रतिज्ञा सीटू म्हणून आम्ही करत आहे. यात आम्हाला यश मिळेल. एक सोलापूर शहर नव्हे, संपूर्ण भारतामध्ये अभिनव शहर उभं करण्याकरता पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, सगळ्या पुढाऱ्यांनी मनापासून सहकार्य दिल्याबद्दल, अधिकाऱ्यांनी सहकार्य दिल्याबद्दल त्यांचा मी आभारी आहे.
शहरात सात दिवसाला, पाच दिवसाला येतं, पण आज आम्ही रे नगर तयार केलं, तिथं रोज पाणी येणार, म्हणजे गरिबांना किती खुशी मिळणार. कुणाजवळ भांडी असतात नसतात, नळ चालू केले की पाणी चालू होणार आहे. ही सगळ्यात मोठी आनंदाची गोष्ट आडम मास्तर साहेबांनी आणि सरकारने आमच्यासाठी दिल्याबद्दल सिंचन भवनचे आणि आडम मास्तर साहेबांचे आणि सरकारचे आम्ही आभार मानतो.
बारा बारा जानेवारीला ते पंधरा हजार घराचं वाटप होणार आहे. सर्वांनी या अशी सर्वांना विनंती करते.
दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रेनगर अ, फेडरेशनसाठी उजनी जलाशयातून एन टी पी सीच्या पाईपलाईनमधून चोवीस एम एल डी पाणी देण्यासंदर्भात जी शासनाने मंजुरी दिली होती, त्याचा अधिकृत करार आज रोजी रेनगर फेडरेशनकडून डिपॉझिट स्वीकारून अ, रेनगर फेडरेशन आणि कार्यकारी अभियंता, उजनी धरण व्यवस्थापन विभाग, भीमानगर यांच्यात हा करारनामा सहा वर्ष कालावधीसाठी साक्षांकित करण्यात आलेला आहे.
यावेळी रेनगर फेडरेशनचे मुख्य प्रवर्तक माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर, चेअरमन कॉम्रेड नलिनीताई कलबुर्गी व सेक्रेटरी कॉम्रेड युसुफ शेख मेजर यांनी कराराच्या दस्तावेजावर स्वाक्षरी केले. कार्यकारी अभियंता रावसाहेब मोरे यांनी साक्षांकित केले. पंतप्रधान आवास योजना अंतर्गत कुंभारी येथे तीस हजार असंघटित कामगारांचा महत्त्वाकांक्षी पथदर्शी गृहनिर्माण प्रकल्प उभारले असून त्याचे पहिल्या टप्प्यातील पंधरा हजार घरे नियोजित बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हस्तांतरण सोहळा संपन्न होणार आहे. याआधी रेनगर येथे मूलभूत व पायाभूत सुविधा उपलब्ध होणे आवश्यक असून त्या अनुषंगाने रेनगरच्या लाभार्थ्यांना पिण्यासाठी स्वच्छ व स्वस्त दरात पाणी तसेच दैनंदिन गरजेच्या वापरासाठी पाणी मिळवून देण्याकरिता बिगर सिंचन पाणी वापर कराराचा प्रस्तावास एकोणतीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी शासनाने मंजुरी दिली. याप्रसंगी माजी नगरसेविका कामिनीताई आडम, शाखा अभियंता योगेश मोरे, वसंत विहार प्रायव्हेट लिमिटेडचे मेहुल मुळे, संदीप झाकणे, कुरमय्या म्हेत्रे, गजेंद्र दंडी, ॲडव्होकेट अनिल वासम, विल्यम ससाणे, वसीम मुल्ला, वीरेंद्र पद्मा, नरेश दुगाणे, बाळकृष्ण मल्याळ, श्याम आडम आदींची उपस्थिती होती.